विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या म्हणजे निकालावर. वेगवेगळे एक्झिट पोल आणि विविध सर्वेंच्या माध्यमातून निकालाचा अंदाज बांधण्यात येतोय. अनेक एक्झिट पोलमध्ये महायुतीला बहुमत मिळण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. तर महाविकास आघाडीचे नेते मात्र आम्हाला एक्झिट पोलवर विश्वासच नसल्याचं सांगत आहे. परंतु निवडणुका आणि निकाल वगैरे राहिला बाजूला, पण सध्या वेगळ्याच कारणामुळे राज्याचं राजकारण चर्चेत आहे. निवडणुकीच्या निकालाआधीच महाविकास आघाडीत बिघाडी येण्याची शक्यता निर्माण झाली. एकीकडे sanjay raut आणि नाना पटोलेंमध्ये सुरू असलेला मुख्यमंत्री पदाचा कोल्ड वॉर आणि दुसरीकडे दक्षिण सोलापूर विधानसभेत प्रणिती शिंदेंविरोधात भडकलेला उबाठा गट, या सगळ्यामुळे मविआत फाटाफूट होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर पटोले आणि राऊतांचा वाद काय आहे आणि उबाठा गटाच्या प्रणिती शिंदेंवरील रोषामागे कारण काय, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेरावर आहे नितेश काळे. 20 नोव्हेंबर रोजी राज्यभरात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना सोलापूर जिल्हा मात्र वेगळ्याच कारणाने चर्चेत आला. दक्षिण सोलापूरमध्ये उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि काँग्रेसच्या खासदार praniti shinde यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. उबाठाचे नेते शरद कोळी यांच्या नेतृत्वात प्रणिती शिंदेंविरोधात जोडे मारो आंदोलन करून त्या गद्दार असल्याचे नारे देण्यात आले. त्यामुळे निवडणुकीच्या दिवशी सोलापुरात वेगळंच चित्र पाहायला मिळालं. मात्र प्रणिती शिंदेंविरोधात एवढा आक्रमक होण्यामागं नेमकं कारण काय हे आधी समजून घेऊया. महाविकास आघाडीत दक्षिण सोलापूरची जागा उबाठा गटाला सुटली होती. उबाठा गटाने तिथे अमर पाटील यांना उमेदवारी दिली, परंतु congress नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार praniti shinde यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. दक्षिण सोलापूरमध्ये आम्ही धर्मराज काडादी यांना मतदान करण्यासाठी आलो. शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली. दक्षिण सोलापूर हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे. कधीतरी एकदाच उबाठाचा उमेदवार निवडून आला आणि यावरून त्यांनी हा मतदारसंघ स्वतःच्या नावावर करून घेतला, पण हे चुकीचं आहे असं म्हणत सुशील कुमार शिंदेंनी उबाठा गटाचे कान टोचले. यावरून शरद कोळी चांगलेच संतापले आणि त्यांनी शिंदे पिता-पुत्री विरोधात मोर्चाच काढला. प्रणिती शिंदेंची काँग्रेसमधून हकालपट्टी करा, त्या गद्दार आहेत, त्यांची खासदारकी रद्द करा अशा मोठमोठ्या घोषणा देण्यात आल्या. एवढंच नाही तर praniti shinde या उद्धव ठाकरेंच्या आशीर्वादानेच खासदार झाल्याचा दावाही शरद कोळींनी केला. प्रणितीताईंना सोलापूरमध्ये फिरू देणार नाही आणि त्यांची गाडी फोडून टाकणार असा इशाराही त्यांनी दिला. शिवाय सुशील कुमार शिंदे आणि praniti shinde ही भाजपची बी टीम असल्याचा आरोपही उबाठा गटाकडून करण्यात आला.
या सगळ्यानंतर शरद कोळींना उत्तर देण्यासाठी युवक congress पुढे सरसावली. युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांनी केवळ शरद कोळींनाच नाही तर उद्धव ठाकरेंना देखील धारेवर धरलं. एकीकडे उद्धव ठाकरे हा सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि शरद कोळीसारख्या फालतू माणसाला उपनेता करतो. त्यांनी एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा अपमान केलाय. सोलापूरमध्ये निष्ठावंत शिवसैनिक असताना अशा खंडणीखोर आणि पैसे देऊन तिकीट विकत देणाऱ्या माणसाला उपनेता केलं, अशी टीका करत गणेश डोंगरेंनी शरद कोळींचीच गाडी फोडण्याचा इशारा दिला. हा वाद इतका विकोपाला गेला की नंतर काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या देखील शरद कोळींच्या विरोधात मैदानात उतरल्या. मात्र अद्याप या वादावर congress किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्याने प्रतिक्रिया दिलेली नाही. एकीकडे हा सगळा राडा सुरू असतानाच इकडे sanjay raut आणि नाना पटोलेंमध्ये पुन्हा तूतू मेमे सुरू झाली. निवडणुका तर सुरळीत पार पडल्या, मात्र निकाल लागण्याच्या आधीच महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून पुन्हा एकदा घमासान सुरू झालंय. Maharashtra त काँग्रेसच्या नेतृत्वातच महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे, असं वक्तव्य नाना पटोलेंनी केलं. यावरून पत्रकारांनी संजय राऊतांना सवाल केला. ते म्हणाले की मी हे मानत नाही. मुख्यमंत्री पदाबाबत आम्ही महाविकास आघाडीचे सरकार बसून चर्चा करू. congress हायकमांडने पटोलेंना मुख्यमंत्री पदाबाबत सांगितलं असेल तर राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी ते जाहीर करायला हवं, असं ते म्हणाले. शिवाय मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्लीत नाही तर Maharashtra तच होईल. काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांना दिल्लीतून Maharashtra त मॅन्डेट घेऊनच यावं लागेल, असं विधानही राऊतांनी केलं. यावर sanjay raut हायकमांड आहेत, त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही, असा पलटवार पटोलेंनी केला. निवडणुकीच्या आधी ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल, असं मविआकडून वारंवार सांगण्यात येत होतं. मात्र आता संजय राऊतांनी हे देखील फेटाळून लावलं. मुख्यमंत्री पदाबाबत आमच्यात कोणताच फॉर्म्युला ठरला नाही, असं ते म्हणाले. याचा अर्थ निकालाच्या आधीच उबाठा गटाच्या मुख्यमंत्री पदाच्या इच्छेने पुन्हा डोकं वर काढलंय. शिवाय मुख्यमंत्री पदाबाबत मित्रपक्षांच्या नेत्याने कुठलंही वक्तव्य केलं तर ते संजय राऊतांना सहन होत नाही. ते लगेच त्यावर काहीतरी बोलून जातात. हे सगळं पाहता यदा कदाचित मविआचं सरकार आल्यास मुख्यमंत्री पद हा एकच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून सरकार स्थापन होणार का? आणि उबाठा गटाची ही इच्छा पूर्ण झाली नाही तर ते मविआतून बाहेर पडतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.